अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं Parmarth_Siddhi चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मंडळी, कार्तिक महिन्यातील शुक्ल पक्षातील नवमीला आपण आवळा नवमी किंवा कुष्मांडा नवमी म्हणून साजरी करतो. तसेच या नवमीला अक्षय नवमी देखील म्हणतात. यावर्षी तीस तारखेला आवळा नवमी किंवा कुष्मांडा नवमी आली आहे. पण आवळा नवमी आणि कुष्मांडा नवमी यांचे महत्त्व काय आहे, आवळा नवमी का साजरी करतात हे आपण जाणून घेऊयात. तर मंडळी, कार्तिक महिन्यातील शुक्ल पक्षातील नवमीला कुष्मांडा नावाच्या राक्षसाचा वध भगवान विष्णूंनी केला होता आणि जेव्हा त्याचा वध झाला तेव्हा त्याच्या शरीरातून एक वेल बाहेर पडले आणि त्या वेलाला आलेले फळ हे भगवान विष्णूंना अतिशय प्रिय आहे. हे फळ दुसरे तिसरे कोणी नसून त्या फळाचे नाव आहे कोहळा. आजही बऱ्याच ठिकाणी घराच्या बाहेर कोहळा बांधला जातो. काही ठिकाणी कोहळा कापत नाही तर काही ठिकाणी कुष्मांडा नावाचा राक्षसाचा वध म्हणून कोहळा हा कापला जातो, तर काही ठिकाणी कोहळा हा दान म्हणून दिला जातो. म्हणजेच घरातील इडा पीडा बाहेर जावे म्हणून या कोहळ्याचे दान केले जाते आणि म्हणून कुष्मांडा नवमी या राक्षसाच्या नावाच्या नावावरून कुष्मांडा हे नाव पडले. तर त्याचबरोबर आवळा नवमी का साजरी केली जाते, तर ज्यावेळी माता लक्ष्मी धरतीवर अवतरले तेव्हा त्यांच्या मनात जिज्ञासा निर्माण झाली. त्यांना हरी आणि हर यांची एकत्रित पूजा करायची होती. पण हरीची आधी पूजा करावी की हरची आधी पूजा करावी हा त्यांना प्रश्न पडला. आणि अर्थातच भगवान विष्णुप्रिय असलेली तुळस आणि भगवान शिवप्रिय असलेले बेलपत्र या दोघांचे गुणधर्म असलेले फळ म्हणजेच आवळा, आणि म्हणून त्यांनी आवळ्याची पूजा केली आणि म्हणून या दिवशी आपण आवळा नवमी म्हणून साजरी करतो. या दिवशी पूजा, व्रत, दान केल्याने सर्व दुःख, रोग आणि पाप नष्ट होतात. घरात सुख, समृद्धी आणि लक्ष्मीचा वास राहतो. पण प्रत्येक वर्षी अशी सुवर्ण संधी आपल्याला मिळत नाही. अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी लक्ष्मी जर घरात टिकून राहत नसेल, स्थिर नसेल तर हा दिवस एक सुवर्ण संधीच समजा. कारण तीस तारखेला आवळा नवमीसोबतच दुर्गाष्टमी आणि गोपाष्टमी देखील आहे.
म्हणजेच अष्टमी आणि नवमी एकाच दिवशी आहे. तर मंडळी, या दिवशी सकाळी दिवसाची सुरुवात महालक्ष्मी किंवा दुर्गादेवीचे पूजन करावे. म्हणजेच सकाळी लवकर उठून शुचिर्भूत होऊन देवीची, महालक्ष्मीची किंवा दुर्गादेवीची पूजा, कुंकू, फूल, अक्षता लावून नैवेद्य अर्पण करावा आणि दुर्गा सप्तशतीचा आपल्याला आवडेल असा अध्याय वाचावा. त्याचबरोबर ओम दुम दुर्गाय नमः असा हा मंत्र एकशे आठ वेळा जप करून घरात लक्ष्मी स्थिर राहावी अशी प्रार्थना करावी आणि पूजा करावी. त्याच दिवशी दुपारच्या वेळी देवी पूजेनंतर आवळा नवमीची पूजा म्हणजेच आवळ्याच्या झाडाखाली भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीची पूजा करावी. पाणी, फूल, तुळशीपत्र आणि नैवेद्य अर्पण करावा. तसेच झाडाभोवती सात किंवा अकरा प्रदक्षिणा आवळ्याच्या झाडाला मारावी आणि ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र जप करावा. त्या दिवशी आपण आवळ्याच्या झाडाखाली बसून जेवण केले आणि आवळा ग्रहण केला तर अतिउत्तम. तसेच आरोग्याच्या दृष्टीने आवळा खाणे म्हणजेच रोगांपासून लांब राहणे आणि म्हणून आवळ्याचे सेवन हे केलेच पाहिजे. तसेच याच दिवशी गोपाष्टमी असल्यामुळे सायंकाळी गाई वासरांचे पूजन करावे. गाईला पाणी, चारा घालून गाईची पूजा करावी आणि गाईच्या अंगावरून प्रेमाने हात फिरवावा. याने धन, आरोग्य आणि सुख समृद्धी येते, आरोग्य नीट राहते. आणि आपण ज्यावेळी गाईच्या अंगावरून हात फिरवतो त्यावेळी आपल्या हस्तरेषा ज्या काही अशुभ फळ देणाऱ्या असतील त्या गाईच्या स्पर्शाने शुभ होतात. कारण गायीमध्ये तेहतीस कोटी देवांचे वास्तव्य आहे असे मानले जाते. त्याचबरोबर या दिवशी तीन तिथी एकत्र येतात म्हणून दुर्गाष्टमी म्हणजे शक्ती, विष्णू म्हणजे संरक्षण आणि गोपाष्टमी म्हणजे पालन, या तिघांचा आपल्याला आशीर्वाद मिळतो आणि म्हणून हा दिवस तीन टप्प्यांमध्ये साजरा केल्यास शुभ फळ मिळते. तर मंडळी, असेच नवनवीन व्हिडिओ जाणून घेण्यासाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. स्वामी तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत हीच स्वामींचरणी प्रार्थना. आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.